सार्वजनिक गणेशोत्सव मंडळच्या आईच्या या डोनेशन कुपन इनॉग्रेशनच्या निमित्तान हा उपस्थित असलेले सगळे मानेस्थ आमची एल सुवर्णा तेंडुलकर सावडे विलेज पंचायतीची सरपंचा चिन्मयी नायक सोशल वर्कर संकेत दार्सेकर शांती सावडेकर कमिटी मेंबर्स आ, या वर्षाचे अध्यक्ष रोहित निंडोळकर आणि डोनेशन कुपन अध्यक्ष प्रसाद नाईक हांगा उपस्थित असलेले सवकी प्रेस आणि या प्रोग्रामात उपस्थित असलेले सगळ्यांना माझे नमस्कार मला मा खरंच बरे दिसता की बींग पार्ट ऑफ दीस वॉर्ड क्लोजली सार्वजनिक गणेश उत्सव आणि कमिटी मेंबरचे काम हे क्लोजली पोहोच मेळटा आय रिमेंबर लास्ट इयर फर्स्ट टाइम त्यांच्या इतके वडल्या स्केमचे डोनेशन कुपन दरपचिसिन घेतलेलं आणि त्यांना इतकं बरं दिसले की प्रत्येक मेंबरांना uh, चढान चढ कशी त्या बाबतीत इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट करतो किया खं नवीन जेव्हा स्टेप घेतात त्याच्या फाटल्यानंतर भरपूर स्टडी असतात पीएससी टॅक्स रिलेटेड त्यांच्यानी भरपूर क्वेश्चन विचारलेले आणि खरं खरं दिसले की इतकी त्यांच्या भीत उत्सुकता असा दे वॉन्टेड टू मेक शुअर की इज डन प्रॉपरली तेजे वेल्यान कळटा की की त्यांचे डेडिकेशन असा दर वर्षा त्यांचे जे प्रोग्राम्स ते दवरतात दे आर ऑलवेज अ हायलायट त्यांचे कल्चर धरून ते विविध प्रोग्राम्स ते दवरता इज ऑल्वेज अ हायलाईट पण आता आम्ही जे हायलाईट इज ऑल्सो दे डोनेशन कुपन्स लास्ट इयर ख जोनेशन कुपन इतक्या वडल्या स्केलीत अनाऊंस झाले मला स्वतः भरपूर मेसेजी आलो आणि मी सांगे बुक दर भरपूर मेसेजी आलो तेजे हो वैल्यानच कळटा की किले लास्ट स्केलिचे गोर आता आफ्टर केपे आय फील सार्वजनिक गणेश से लॉटरी सगळीकडे फार आणि पीपल आर वेटींग सोसना की इट वी टेक मच टाइम रोखडी सगळी कुपनं सोपतली हातून काहीच दुबव दिसना किंवा लास्ट इयर इतल्या वडल्या स्केलिचे आणि इतकं फास्ट त्यांचे कुपन लास्ट इयर फर्स्ट फर्स्ट टाइम आशिष आणि फर्स्ट टाईम भय दिसता बट फॉर बी फर्स्ट टाइम ऑल्सो इतकं व्यवस्थित त्यांच्या मॅनेजमेंट केली आणि त्याच्या इतके फास्ट त्यांचे डोनेशन कुपन हे सगळे सोपले त्याच्या वेळेन कळटा की दिस इयर इट्स गोइंग टू बी इवन बेटर किंवा ह्या वर्ष ऑडी असा आणि सगळ्याकूच दिसता की आपल्या बाबा एक गाडी लागची एक लॉटरी लागची किती असं लॉटरीचे जे महत्व हे वेगळे असतात दिसता की बाबा आपल्या किती कृपा झाली अशी सो प्रत्येकाकूच दिसता की आपल्याला लॉटरी लागची आणि हांगा उपस्थित असलेले सगळे जे कमिटी मेंबर्स आसा तांकां हांव बेस्ट विशीस दिता आय नो की यू पीपल पूट एवरीथींग फॉर दिस हे धा दीस तुमचो जो फंक्शन आसता त्या खातीर तुमी फूल डेडिकेशनान प्रत्येक जाण वेळ काडून ह्या उत्सवाक तुमी सक्सेस करपाचो तुमचो प्रयत्न आसता हांव क्लोजली पळयतां आनी आय फील वेरी प्रिविलेज की लास्ट थ्री टू फोर इयर्स म्हाका क्लोजली हे पळोवपाक मेळ्ळें हेचो एक बारीकसो भाग जावपाक म्हाका संदी मेळ्ळी आणि माझ्या सैडिल्यान जे किती सपोर्ट असतले जे किती हा शकता ते हा अवश्य करतले सगळे कमिटी मेंबर्सचे हा मना देवबरी देव करू म्हणता मला आपल्याबद्दल आणि मला उशी संधी दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यां मना काळजातल्या दव बरं करू म्हणत